तर आजच्या दिवसाची सुरुवात अजिबात चांगली नाही आहे, कारण शिवमला आला आहे ताप. ताप पण थोडा नाही आहे, खूप जास्त आहे. एकशे तीन एकशे तीन पॉईंट नऊपर्यंत ताप होता. तरीही ते त्या त्या तापातसुद्धा स्माइली चेहऱ्याने राहत होता खरंच. त्यानंतर मी त्याला दवाखान्यात घेऊन गेली. खरं तर त्याला मी इथल्या जवळच्या दवाखान्यात नेणार होते, पण एक दोन वेळा मी तिथे नेऊन बघितलेलं आहे, तिथल्या औषधांचा त्याला फारसा फरक पडत नाही, तर त्याला मला इथेच आणावं लागतं. तर लहानपणापासून त्याला तो खेळण्यांवरती खेळायची सवय होती आणि आता तो मोठा झाला त्यामुळे हेअरिंगचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्याला खेळण्याचा म्हणून रडत होता तो.
तो मोठा झाला आता. छोट्या बाळांचं उद्या उद्या. ते बघ बाबा त्याच्यावर बसायचंय आता, तो मोठा झालाय.
बस, अरे लागलं, बस.
त्याला त्या बाळाला उठू दे, थांब.
इथं इथं ये, इथं ये.
अहो ते लई छोटं आहे.
हा ये मजबूत आहे, ते लय हलकं. ये मजबूत आहे. बस इथं. हा जा खाली. किती नंबर?
त्याचं दोन तीन नंबर आहेत पुढे, दोन नंबर आहेत वाटतं पुढे, दोन तीन.
हा मग तिथं मग साडे अकरा ना, मग बारा वाजता.
तेव्हा नव्हते ना पेशंट, तेव्हा नव्हते काहीच पेशंट नव्हते.
हा हो, सेम होते इंजेक्शन. नाही नाही, तुला द्यायचं तू. हा सेम ते झालं. तुला इंजेक्शन द्यायचं. नाही नाही, तुला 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 नाही, तुला तुला इंजेक्शन आहे.
त्यानंतर शिवमला हिअरिंग एड घ्यायची होती आम्हाला, तर त्यासाठी आम्ही आलेलो इथे.
कुठे आलाय तू, कुठे आलाय?
तरी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून लक्षातच आलं असेल की काय प्रॉब्लेम आहे तो.
कुठे जायचं?
तर हिअरिंग प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला इम्प्लांट झालेला आहे, तर हिअरिंग मशीन लावायचं होतं म्हणून आलेलो. तर तिथून बाहेर निघाल्यानंतर एक काका भेटले, ते म्हटले की गाडी बंद पडली आहे, धक्का देता का? मग वयस्कर पण होते खूप, असं कमी वयाचे पण नव्हते, खूप वयस्कर होते. शिवमच्या बाबांनी एकट्याने आधी धक्का देऊन बघितला, पण गाडी काही स्टार्ट झाली नाही. खरं तर जेव्हा तुमच्याकडे अशी मदत कुणी मागतं ना, त्यावेळेस आवर्जून मदत करा. आणि ते जर वयस्कर असतील आणि जेन्युइनली ग मदत करण्याची गरज असेल तर आवर्जून करा. तर त्यानंतर तिथेच जवळ एका शॉपमधल्या मुलाला सोबत बोलवलं आणि त्याला धक्का द्यायला सांगितला. दोघांनी मिळून धक्का दिला, गाडी स्टार्ट झाली आणि मग आम्ही आम्हीसुद्धा तिथून पुढे निघालो. तर आज अजून एक गोष्ट झालेली की आमच्या सोसायटीमध्ये छोटासा साप निघाला होता. छोटा असू दे किंवा मोठा असू दे, पण काळजी घेणं गरजेचं आहे. खूप विषारी विषारी सापसुद्धा निघतात सोसायटीमध्ये आणि लहान मुलं जर तुमची खेळायला जात असतील तर आवर्जून लक्ष द्या. संध्याकाळच्या वेळी मुलं खाली सोडताना लक्ष द्या. तुम्ही जर सोसायटीमध्ये राहताय तर पार्किंगला चेक करत जा आणि सोबत कोणीतरी थांबत जा मुलांच्या. इथून मागे बऱ्याचदा असं झालेलं आहे की आठवड्यातून एक दोन वेळा तरी आमच्या सोसायटीमध्ये साप निघतोच. ती छोटी पिल्लं असू दे किंवा मोठे साप असू दे, याआधीसुद्धा मोठे सापसुद्धा निघालेले आहेत. पण मी व्हिडिओ शूट घेण्यासाठी तिथे नव्हती किंवा इतर कोणी घेतलेले नव्हते. तर लक्ष द्या, मुलांकडे लक्ष द्या, काळजी घ्या. वातावरण बदलत आहे, मुलांकडे लक्ष द्या, ताप येण्याचं प्रमाण वाढत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या.